नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. युवा कवी शांताराम वाघ ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, माणसाच्या आयुष्यात प्रत्येक दिवस हा काहीतरी नवीन अपेक्षा घेऊन उगवतो आणि बरेच काही बरे वाईट अनुभव देऊन जातो. तरी माणूस आपली ध्येयाकडे वाटचाल ही करतच असतो. अशीच ध्येयाकडे वाटचाल करताना तो अग्नी मंत्रमुग्ध होऊन सारखा आपल्या ध्येयाच्या शोधात किंवा ध्येय गाठण्यासाठी आयुष्यभर झटत असतो. अशीच आपली ही आजची चित्रकाव्य कविता ध्येयवेडा आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, आजची ही कविता ऐकण्याआधी आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर ऐकूया मित्रांनो, ध्येयवेडा ही कविता. माणूस हा आयुष्यभर ध्येयाकडे वाटचाल करणारा आणि रोज नवनवीन अपेक्षांपोटी जीवनाचा समतोल साधणारा, जीवनाचा समतोल साधणारा. पण जीवनाचा समतोल साधताना त्याला सामोरे जावे लागते असंख्य अडचणींना, त्याला सामोरे जावे लागते असंख्य अडचणींना. तेव्हा तो स्वतःला विसरून, तेव्हा तो स्वतःला विसरून यशाच्या प्रयत्नात स्वतःला होणाऱ्या वेदना, त्रास, दुःख, दगदग हे सारे विसरून माणूस अगदी मग्न ध्येयवेडा होतो आपल्या कामात. त्यामुळे एखाद्या दिवशी माणसाला खूप मोठे यश मिळते, त्यामुळे एखाद्या दिवशी माणसाला खूप मोठे यश मिळते. तर एखादा दिवस व्यर्थ गेल्यावर तोच माणूस पश्चातापाच्या अग्नीत अगदी ध्येयहीन असल्यासारखा वाटतो, पश्चातापाच्या अग्नीत अगदी ध्येयहीन असल्यासारखा वाटतो. पण तरीही रोज खूप आशावादी असणारा माणूस रोज काहीतरी नवीन करण्याच्या नादात, काहीतरी नवीन करण्याच्या नादात तो बरेच दुःख ह्या अंगावर काढतो, सहन करतो बरेच काही. आणि केव्हा तो ध्येयवेडा होतो हे त्याचे त्यालाच समजत नाही, केव्हा तो ध्येयवेडा होतो हे त्याचे त्यालाच समजत नाही. आणि एक दिवस आयुष्य संपून जाते, आयुष्य संपून जाते, पण तो ध्येयाकडे वाटचाल करताना स्वतःसाठी वेळच देत नाही, स्वतःसाठी वेळच देत नाही. आणि आपण चालत असलेल्या ध्येयापर्यंत पोहोचलो असे वाटत असतानाच, असे वाटत असतानाच एक दिवस आयुष्य संपून जाते आशावादी ध्येयवेड्या माणसाचे, आशावादी ध्येयवेड्या माणसाचे. आणि मग मनासारखे आयुष्य जगायचेच राहून जाते, आणि मग मनासारखे आयुष्य जगायचेच राहून जाते. आणि मनासारखे आयुष्य जगायचेच राहून जाते ह्या ध्येयवेडापायी, ह्या ध्येयवेडापायी. माणूस हा असतोच आयुष्यभर ध्येयाकडे वाटचाल करणारा, ध्येयाकडे वाटचाल करणारा, रोज नवनवीन अपेक्षांपोटी जीवनाचा समतोल साधणारा, जीवनाचा समतोल साधणारा हा ध्येयवेडा, जीवनाचा समतोल साधणारा हा ध्येयवेडा. तर मित्रांनो, आजची ही कविता आपल्याला आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा. अशाच रोज रोज नवनवीन कविता ऐकण्यासाठी युवा कवी शांताराम वाघ ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत नवीन विषयासह ह्याच आपल्या युवा कवी शांताराम वाघ ह्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा, जीवनाची काळजी घेत राहा आणि आपलं ध्येय साध्य करत राहा. धन्यवाद. धन्यवाद.